नमस्कार, माझं नाव आर्या नितिन चव्हाण आणि मी वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथून आलेली आहे. मला दहावीला 94.4% मिळालेले आहेत आणि मी आचार्य अकॅडमीमध्ये इयत्ता नववीपासून शिकते. तर इथले टीचर्स खूप फ्रेंडली आहेत, म्हणजे डाऊट्स वगैरे किती जरी वेळा विचारले तरी एकदम नीट सांगतात, तसं चिडत वगैरे नाहीत. आणि इथं स्टाफ पण खूप चांगलं शिकवलं जातं. प्रत्येकाकडे पर्सनली पण लक्ष दिलं जातं टीचिंगमध्ये. आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज जसं की annual fest, trip, sports event, अजून दिवाळी सेलिब्रेशन असे पण उपक्रम बरेच राबवले जातात. आणि मी हॉस्टेल स्टुडंट आहे, त्याच्यामुळे हॉस्टेलची पण खूप चांगली सोय आहे तिथं. रूम्स पण स्वच्छ असतात आणि मेसला पण एकदम चांगलं जेवण असतं. टेन्थमध्ये आमच्या लास्टला शेवटच्या 2 महिन्यात 4 मॉक टेस्ट पण घेतल्या गेले, ज्याचा की आम्हाला बोर्डसाठी खूप फायदा झाला. आणि इथे दर महिन्यातून एकदा पॅरेंट्स टीचर मीटिंग पण होते, त्याच्यामध्ये टीचर्स पॅरेंट्सची पूर्ण म्हणजे स्टुडंटचा रिव्ह्यू सांगतात, कसं आहे अभ्यासातली प्रोग्रेस वगैरे, अजून काय करायला पाहिजे ते सगळं पण सांगतात.